कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात हेडलाईन्स. अलिबागच्या समुद्रानं दोन जणांना केलं गिळंकृत, शोध मोहीम सुरू, ड्रोन बॅटरीच्या मदतीनं शोध मोहीम. एकादशी यात्रेवर पावसाचं सावट, व्यापाऱ्यांचा माल गाड्यांमध्ये अडकला, लाखो रुपयांच्या नुकसानाची भीती. रत्नागिरीत भ्रष्टाचार विरोधी सप्ताह, लाचलुचपत प्रतिबंधक विभागाची मोहीम. आणि कोकणातील नुकसानाचे सर्वेक्षण होणार, शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळणार निश्चितच, उदय सामंत यांचं महत्त्वाचं विधान. पाहुयात सविस्तर वृत्त. अलिबाग समुद्रात एक धक्कादायक आणि दुर्दैवी घटना घडली आहे. रायगड जिल्हाधिकारी यांच्या बंगल्याच्या पाठीमागील अलिबाग बीचवर दोन पर्यटक बुडाल्याची माहिती समोर आली आहे. हे दोन्ही युवक समुद्रात बेपत्ता झाले असून त्यांचा शोध घेण्यासाठी तातडीनं बचाव कार्य सुरू करण्यात आलं. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार उरण आणि नवी मुंबई परिसरातून आलेल्या मित्रपरिवारासोबत हे युवक अलिबाग बीचवर फिरण्यासाठी आले होते. समुद्रातील भरती ओहोटीचा योग्य अंदाज न आल्यानं ते पाण्यात उतरले आणि अचानक पाण्याच्या तीव्र प्रवाहामुळे ते बुडाल्याची भीती व्यक्त होतीये. बुडालेल्यांपैकी एक युवक उरण येथील तर दुसरा सानपाडा येथील असल्याची माहिती अलिबाग तहसीलदार विक्रम पाटील यांनी दिली आहे. या घटनेची माहिती मिळताच स्थानिक पोलीस यंत्रणा आणि जीवरक्षक पथक तातडीनं घटनास्थळी दाखल झाले. बेपत्ता झालेल्या युवकांचा शोध घेण्यासाठी ड्रोन आणि बॅटरीच्या मदतीनं युद्ध पातळीवर शोध मोहीम राबवली जात होती. गेल्या काही तासांपासून हे शोधकार्य सुरू होते. दोन्ही युवकांना सुरक्षित शोधण्यासाठी बचाव पथकाचे अथक प्रयत्न सुरू आहेत. या दुर्दैवी घटनेमुळे अलिबाग परिसरात हळहळ व्यक्त होतीये. रत्नागिरीत एकादशी यात्रेसाठी दाखल झालेल्या व्यापाऱ्यांवर वरुण राजानं संकट ओढावलंय. दोन दिवसांपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे लाखो रुपयांचा माल घेऊन आलेले व्यापारी सध्या चिंतेत सापडले आहेत. दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील मोठ्या आशेनं मुंबई घाटमाथा तसेच राज्याच्या विविध भागातून लहान मोठे व्यापारी रत्नागिरी शहरात दाखल झाले होते. शनिवारी आठवडा बाजार आणि त्यानंतर रविवारी येणारी एकादशी यात्रा या दुहेरी पर्वणीमुळे मोठ्या आर्थिक उलाढालीची त्यांना अपेक्षा होती. मात्र शुक्रवार रात्रीपासून सुरू झालेल्या संततधार पावसामुळे त्यांच्या उत्साहावर पाणी फेरलं गेलंय. अनेक व्यापाऱ्यांना आपला लाखो रुपयांचा माल मालवाहू गाड्यांमध्ये उतरवता देखील आलेला नाही. त्यामुळे गाड्यांमध्येच हा मौल्यवान माल पडून आहे. पाऊस थांबण्याची प्रतीक्षा करत अनेक व्यापारी शहरातील तात्पुरत्या आडोशाखाली एकत्र उभे असल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. या पावसामुळे एकादशीच्या यात्रेतील व्यापारावर मोठा परिणाम होण्याची भीती व्यक्त होते. ऐन सणाच्या तोंडावर आलेल्या संकटानं व्यापाऱ्यांमध्ये निराशा पसरली असून मोठं आर्थिक नुकसान डोळ्यासमोर दिसत आहे. प्रशासनानं तात्पुरत्या निवाऱ्याची तातडीनं सोय करावी अशी मागणी आता व्यापारी वर्गाकडून केली जाते.
उद्योगमंत्री उदय सामंत यांनी रत्नागिरीत पत्रकारांशी संवाद साधताना शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची आणि दिलासादायक बातमी दिली आहे. गेल्या सहा ते सात महिन्यांपासून राज्यात सुरू असलेल्या संततधार पावसामुळे शेतकऱ्यांना मोठं नुकसान झालं आहे. त्यामुळे शेतकरी कर्जमाफीची मागणी करत आहेत. विधानसभा निवडणुकीपूर्वी दिलेल्या वचननाम्यात सरकारनं शेतकऱ्यांना कर्जमाफीचं आश्वासन दिलं होतं. मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी हे वचन पूर्ण केल्याचं सामंत यांनी सांगितलंय. कर्जमाफीसाठीचे निकष देखील लवकरच तयार केले जात असल्याचं ते म्हणाले. दरम्यान सध्या कोकणात मुसळधार पाऊस सुरू असून मोठ्या प्रमाणात शेतीचं नुकसान होत आहे. या नुकसानाबद्दल उपमुख्यमंत्री eknath shinde यांच्याशी चर्चा केली. त्यानंतर मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी तात्काळ नुकसानाचे सर्वेक्षण करण्याचे आदेश दिले आहेत, अशी माहिती सामंत यांनी दिली आहे. या सर्वेक्षणानंतर शेतकऱ्यांना झालेल्या नुकसानाची भरपाई दिली जाईल असं आश्वासन देखील त्यांनी दिलं आहे.
सहा सात महिने ज्या पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये पाऊस पडतोय, सततचा पाऊस पडतोय, अवकाळी पाऊस पडतोय आणि याच्या संदर्भामध्ये शेतकऱ्यांची अनेक दिवसापासूनची मागणी होती की कर्जमाफी झाली पाहिजे. आणि त्याचवेळी वचननाम्यामध्ये आम्ही असं लिहिलं होतं की शेतकऱ्यांवर पावसामुळं असेल, दुष्काळामुळं असेल, जी काही संकटं येत आहेत या संकटातनं शेतकऱ्यांना बाहेर काढण्यासाठी, बळीराजाला बाहेर काढण्यासाठी आम्ही कर्जमाफी करू, ही भूमिका eknath shinde साहेबांनी त्या वचननाम्यामध्ये दिलेली होती. आणि आज मला सांगताना समाधान आहे की आज राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी आहेत, राज्याचे तत्कालीन मुख्यमंत्री eknath shinde साहेब आज उपमुख्यमंत्री आहेत. पण जो शब्द निवडणुकीच्या निमित्तानं आम्ही दिलेला होता, eknath shinde साहेबांनी दिलेला होता, तो आज देवेंद्रजींनी आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी बळीराजासाठी पूर्ण केला, हे आपल्या सगळ्यांच्या दृष्टीनं महत्त्वाचं आहे. आणि हे पूर्ण करत असताना जी कर्जमाफीची तारीख दिलेली आहे त्या तारखेपर्यंत ही कर्जमाफी नक्की होईल. आणि याचे परिणाम काय होतील, तर ज्या पद्धतीनं दुष्काळ झाला, ज्या पद्धतीनं पूरपरिस्थिती झाली, त्या पूरपरिस्थितीतनं बाहेर पडण्याची ताकद ही महाराष्ट्रातल्या बळीराजाला मिळणार आहे. अजून एक महत्त्वाची गोष्ट सांगतो की आपल्याकडे कोकणामध्ये जो पाऊस सुरू आहे त्या पावसाच्या संदर्भामध्ये देखील सकाळी माझं आणि उपमुख्यमंत्री eknath shinde साहेबांचं बोलणं झालं. त्या संदर्भात देखील निर्णय घेतलेला आहे की आपल्याकडे जे भाताचं नुकसान झालं आहे, आपल्याकडे जे नाचणीचं नुकसान झालं आहे, मग त्याच्यामध्ये रत्नागिरी असेल, सिंधुदुर्ग असेल, रायगड असेल, ठाणा असेल, पालघर असेल, मच्छीमारांचं जे नुकसान झालं आहे तर त्याचा देखील नुकसानीचा सर्वे करण्याचे आदेश हे सन्माननीय eknath shinde साहेबांनी दिलेले आहेत, मुख्यमंत्र्यांनी देखील दिलेले आहेत. त्याच्यामुळं शेतामध्ये असलेला भात याच्यापेक्षा कापून आणलेलं जे भात होतं, जे आपण सुकवत होतो, त्याच्यावर जो पाऊस पडलेला आहे आणि त्याच्यातनं जे भाताचं नुकसान झालं आहे, नाचणीचं नुकसान झालं आहे, त्याला देखील नुकसान भरपाई देण्याच्या संदर्भामध्ये सर्वे करण्याच्या सूचना त्या महाराष्ट्र सरकारनं दिलेल्या आहेत.
सिंधुदुर्ग जिल्ह्यातून आगामी जिल्हा परिषद निवडणुकीसाठी भाजपकडून पहिली इच्छुक उमेदवार समोर आली आहे. भाजपच्या माजी पंचायत समिती सदस्या सुप्रिया संतोष वालावलकर यांनी ओरोस जिल्हा परिषद मतदारसंघातून निवडणूक लढवण्याची घोषणा केली आहे. पक्षानं आपल्याला कामाला लागण्याचे निर्देश दिल्याचं त्यांनी सांगितलंय. गेली दहा वर्षे ग्रामपंचायत सदस्य म्हणून आणि पाच वर्ष पंचायत समिती सदस्य म्हणून काम केल्याचा अनुभव वालावलकर यांनी सांगितला. यासोबतच भाजप मंडळाध्यक्ष म्हणून केलेल्या कामांच्या जोरावरच आपण मोठ्या मताधिक्यानं निवडून येऊ असा विश्वास देखील त्यांनी व्यक्त केला आहे.
जिल्हा परिषदेच्या निवडणुका लागल्या आहेत आणि मी मला पक्षाने सांगितलं की आमच्या भारतीय जनता पार्टीने तुम्ही कामाला लागा. गेले दहा पंधरा वर्ष मी ग्रामपंचायत सदस्य पण होते आणि पंचायत समिती सदस्य, आणि तेव्हा जी कामं केलेली आहेत किंवा सध्या मी मंडळ अध्यक्ष असताना जी कामं केलेली आहेत त्यावरून मला विश्वास वाटतो की या जिल्हा परिषद निवडणुकीला मी सामोरं जाईन म्हणून. गेले पंचवीस वर्ष बघितलं तर बाहेरूनच उमेदवार या जिल्हा परिषदला देत होते या मतदारसंघात. तर आता मी मला इथे भारतीय जनता पार्टीने काम करण्याची संधी दिलेली आहे, त्यामुळे मला संधी मिळेल असं वाटतं आणि स्थानिक उमेदवार म्हणून मा इथली जनता नक्कीच माझ्या पाठीशी राहील याची मला खात्री आहे. इथल्या भागाचे प्रश्न ज्याला माहिती आहे तो उमेदवार या इथल्या लो लोकांना पाहिजे. त्यामुळे ते म्हणतात इथला स्थानिक उमेदवार इथे उभा राहिला पाहिजे, कारण जो रात्री अपरात्री लोकांच्या मदतीला जाऊ शकतो किंवा त्यांचे प्रश्न जे आहेत ते त्याला माहिती असल्यामुळे तो निश्चित सोडवू शकतो. त्यामुळे या इथल्या लोकांना स्थानिक उमेदवार पाहिजे. आमचे आदरणीय खासदार आणि माजी मुख्यमंत्री सन्माननीय नारायणरावजी राणे साहेब यांचा आम्हाला भक्कम असा पाठिंबा आहे. त्याचबरोबर माजी पालकमंत्री आणि आत्ताचे आमचे प्रदेश अध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेब यांचाही आम्हाला या गेल्या वेळी त्यांनी भरपूर असा निधी दिलेला, त्यामुळे विकास कामात नेहमीच त्यांचं सहकार्य असतं. त्याचबरोबर आमचे आत्ताचे पालकमंत्री सन्माननीय नितेशजी राणे साहेब आणि विद्यमान आमदार सन्माननीय कुडाळचे निलेशजी राणे साहेब यांचाही आम्हाला पाठिंबा आहे किंवा त्यांनी आत्तापर्यंत आम्हाला भरपूर असा निधी दिलेला आहे आणि या निधीच्या जोरावरच मी या ओरस गावचा विकास करू शकलेले आहे. त्यामुळे त्यांच्या या विश्वासाला मी निश्चितच पात्र राहीन आणि इथल्याही जनतेला माहिती आहे की या आमच्या सन्माननीय नेत्यांच्या मार्गदर्शनातून ह्या मॅडम निधी आणतील आणि इथला विकास करतील. त्यामुळे ही जिल्हा परिषद मी निश्चितच विजयी होईल यात मला शंका नाही.
सिंधुदुर्गमध्ये राजकीय घडामोडींना वेग आला आहे. आगामी निवडणुका जवळ येत असताना महायुतीच्या स्थितीबाबत अजूनही संभ्रम कायम आहे. याच पार्श्वभूमीवर सिंधुदुर्गचे आमदार दीपक केसरकर यांनी महायुतीच्या नेत्यांची भेट घेणार असल्याचं सांगितलंय. महायुती होणार की नाही याबाबत चर्चा करण्याची गरज त्यांनी व्यक्त केली आहे. केसरकर यांच्या मते रणनीती आखण्यासाठी महायुतीच्या भवितव्याचं चित्र स्पष्ट असणं गरजेचं आहे. यामुळे निवडणुकीच्या तयारीला गती मिळेल आणि महत्त्वाचे निर्णय घेणे शक्य होईल. येत्या काळात महायुतीचे नेते या मागणीवर काय भूमिका घेतात हे पाहणं आता महत्त्वाचं ठरेल.
आमच्या जिल्ह्याचे संपर्क मंत्री आणि महाराष्ट्राचे उद्योगमंत्री श्री उदय सामंत साहेब हे आलेले होते आणि त्यांच्या उपस्थितीमध्ये सावंतवाडी मतदारसंघ, कुडाळ मतदारसंघ आणि कणकवली मतदारसंघ तिन्हीचे मेळावे संपन्न झालेले आहेत. आणि त्याच्यामध्ये ते मेळावे झाल्यानंतर आमची जी चर्चा झाली त्याच्यामध्ये असा निर्णय झाला आहे की या गोष्टीसाठी आता महायुतीच्या एकंदर चर्चेसाठी खूप वेळ जात असल्यामुळे उद्या मुंबईला जाऊन महायुतीच्या नेत्यांची भेट घ्यायची. त्याच्यामध्ये आदरणीय मुख्यमंत्री महोदय आहेत, आदरणीय पक्षाध्यक्ष चव्हाण साहेब आहेत, बावनकुळे साहेब आहेत, narayan rane साहेब आहेत. आणि एकदा महायुती होणार की नाही ही गोष्ट फायनल केली तर मग आम्हाला आमचं निवडणुकीची स्ट्रॅटेजी ठरवणं, निवडणुकीच्या मुलाखती घेणं सोपं पडतं. त्या दृष्टीने आम्ही मुलाखती वगैरे घ्यायला आता सुरुवात करतोय. परंतु जे मुलाखती किंवा इच्छुक उमेदवार आहेत त्यांना आम्ही सांगू इच्छितो की जर महायुती झाली तर मग ज्या जागा सोडल्या जातील भाजपला तिथं उमेदवारी दिली जाणार नाही.
रायगड जिल्ह्यातील मुरुड येथे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या भव्य स्मारकाचा ऐतिहासिक लोकार्पण सोहळा उत्साहात पार पडला. मुरुड जंजिरा नगर परिषद आणि मुरुड तालुका बौद्ध समाज सेवा संघ यांच्या संयुक्त विद्यमानं हा शानदार सोहळा आयोजित करण्यात आला होता. आमदार महेंद्र दळवी यांच्या हस्ते या स्मारकाचं उद्घाटन झालं. मुरुड तालुक्यातील बौद्ध समाजाच्या गेल्या पन्नास वर्षांच्या अथक संघर्षाचं आणि एकजुटीचं हे मोठं फलित आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्या हयातीत दोनदा मुरुड येथे वास्तव केलं होतं. त्यांच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या या भूमीत बाबासाहेबांचे भव्य बहुउद्देशीय स्मारक उभारणे हे येथील समाजाचे अनेक वर्षांचे स्वप्न होते. अखेर हे स्वप्न साकार झाले असून हे अतिभव्य स्मारक बाबासाहेबांच्या महान विद्वत्तेला साजेसं आहे. या ऐतिहासिक लोकार्पण सोहळ्यामुळे आंबेडकरी आणि बहुजन समाजात उत्साहाचं आणि आनंदाचं वातावरण आहे. याप्रसंगी विविध क्षेत्रातील मान्यवर आणि हजारो धम्मबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. हे स्मारक केवळ एक इमारत नसून समानतेच्या आणि शिक्षणाच्या विचारांचं प्रेरणास्थान बनेल.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक या ठिकाणी होतं आहे, हे आमचे पन्नास वर्षाचे स्वप्न साकार होतात. आमदार महेंद्र दळवी यांची वचनपूर्ती आणि आमचं स्वप्नाची वचनपूर्ती ही झालेली आहे. आणि ज्या पवित्र भूमीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं आगमन झालेलं आहे त्याची पुण्यस्मृतीने पावन झालेली भूमी आहे आणि त्या भूमीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक होणं हे आमच्यासाठी एक आनंदाची, उत्साहाची, अभिमानाची, स्वाभिमानाची गोष्ट आहे.
आणि अभिमानाची. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मुरुड शहरामध्ये कोर्टाच्या निमित्त दोन वेळा आले होते. आमच्या पूर्वजांनी त्यावेळेला घोषणा केली होती की मुरुड शहरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक झालं पाहिजे. गेल्या पन्नास ते पंचावन्न वर्षापासून आमचे बरेचसे कार्यकर्ते प्रयत्न करत होते आणि हे यश आम्हाला मुरुड अलिबागचे आमदार, दमदार आम आमदार कार्यसम्राट महेंद्रसिंह दळवी यांच्यामुळे आज हे मुरुड शहरामध्ये भव्य दिव्य हे स्मारक आज उभं आहे. उद्या त्याचा लोकार्पण सोहळा माननीय आमदार दळवी साहेब यांच्या हस्ते उद्या होणार आहे. आणि खूप ही अभिमानाची गोष्ट आहे की गेल्या पन्नास वर्षाचे स्वप्न आमचे पूर्ण महेंद्रसिंह दळवीने केले, साहेबांनी केले आहेत.
भावना ह्या खूप मोठ्या भावना आहेत की ज्या समाजामध्ये जिथे आमच्या मुरुड तालुक्यामध्ये कुठला नगण्य होतो आम्ही लोकं, आणि अशा विविध चांगल्या सान्निध्यपूर्ण पर्यटन स्थळामध्ये बाबासाहेबांचं जे स्मारक आता उभारलं होते आणि त्या स्मारक उभारत असताना खूप काय वेदना झालेल्या आहेत, खूप काय कष्ट केलेले आहेत. हे वडिलोपार्जित लोकांचं जे स्वप्न होतं आणि ते स्वप्न आता सत्यात उघ हे झालेलं आहे, उतरलेलं आहे. आणि ह्याचं सत्यात उतरत असताना सन्माननीय आमदार, दमदार आमदार सन्माननीय दळवी साहेब यांच्या मार्गदर्शन मार्गदर्शनाने, त्यांच्या प्रयत्नाने आणि हे झालेलं आहे. त्याबद्दल आम्हाला खूप आनंद होतो आहे आणि खूप समाधानी समाधानी होतो आम्ही लोक. स्मारकाची रचना म्हणजे ग्राउंड प्लस टू आमचे हे आहे, त्याच्यामध्ये विविध असं क कार्यक्रम आमच्या की कम्प्युटर्स क्लासेस आहेत, हॉल आहे, विविध योजना आम्ही राखणार आहोत आणि संपूर्ण कमिटी बसणार आहे, जे स यू पी एस सी वरचे ह्याचे सर्व आणि ते मु जे सर्वांगीण विकासासाठी, मुलांच्या विकासासाठी जे काय जे काय करता येईल तेवढं आम्ही करणार स बहुजनासाठी करणार आहोत.
U P S C M P S C वर्ग आहे बहुजनांना.
रायगड जिल्ह्यातील जागतिक पर्यटन स्थळ म्हणून प्रसिद्ध असलेल्या मुरुड जंजिरा येथे शिवसृष्टी उद्यान विकास कामाचे भूमिपूजन नुकतेच पार पडले. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे खासदार सुनील तटकरे यांच्या हस्ते हा सोहळा संपन्न झाला. यावेळी खासदार तटकरे यांनी हे शिवस्मारक जगभरातील पर्यटकांना आणि नागरिकांना प्रेरणा देणारं ठरेल असा विश्वास व्यक्त केला आहे. या शिवसृष्टी उद्यानात छत्रपती शिवाजी महाराजांचा भव्य सिंहासनाधिष्ठ पुतळा उभारण्यात येणार आहे. यामुळे या परिसराच्या सौंदर्यात आणि ऐतिहासिक महत्त्वात निश्चितच भर पडेल. खासदार तटकरे यांनी हे स्मारक केवळ एक पुतळा नसून ते आपल्या गौरवशाली इतिहासाचं आणि पराक्रमाचं प्रतीक असल्याचं सांगितलं. जगभरातील पर्यटक या स्थळाला भेट देऊन छत्रपती शिवाजी महाराजांच्या कार्याचे आणि दूरदृष्टीची माहिती घेऊ शकतील. तसेच तटकरे यांनी पद्मदुर्ग किल्ल्याच्या विकासासाठी कोट्यावधी रुपयांचा भरीव निधी उपलब्ध करून दिल्याबद्दलची माहिती दिली. या निधीमुळे पद्मदुर्ग किल्ल्याला त्याचे गतवैभव पुन्हा प्राप्त होईल आणि तो पर्यटकांसाठी एक महत्त्वाचे केंद्र बनेल असे ते म्हणाले आहेत.
शिवरायांनी उभा केलेला पद्मदुर्ग किल्ला पूर्वस्थितीमध्ये असावा असा तमाम शिवप्रेमी नागरिकांची, मुरुडवासियांची दीर्घकाळची सतत मागणी राज्य सरकारच्याकडे त्या ठिकाणी होते. मी मधल्या कालावधीमध्ये पद्मदुर्ग किल्ल्याला त्या ठिकाणी भेट दिलेली होती. त्यावेळेपासूनच माझ्या मनामध्ये ते सतत होतं की आपल्याला राजकारणामध्ये एका वेगळ्या स्थानावरती काम करण्याची संधी मिळते आहे. अशा वेळेला तमाम शिवभक्ताच्या मनामध्ये असलेली भावना त्या ठिकाणी प्रत्यक्षात येण्यासाठी आपल्यातून काहीतरी काम व्हावं, ते आज प्रत्यक्षात त्या ठिकाणी आलं आणि दोन कोटी रुपयाचा नियतव्यय आज केंद्र सरकारच्या ए एस I विभागाच्याकडे आपण त्या ठिकाणी सोपवला. त्याच्यातून हा किल्ला ए एस आयच्या ताब्यात असल्यामुळे त्यांच्याकडनं योग्य ते त्या किल्ल्याची डागडुजी तर नक्की होईलच, पण तिथे जेटी आणि इकडे जेटी याच्यासाठी सुद्धा आजपासूनच माझ्या प्रयत्नाची सुरुवात त्या ठिकाणी होईल.
रत्नागिरीत दक्षता जनजागृती सप्ताहानिमित्त लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं विविध कार्यक्रमांचं आयोजन केलंय. सत्तावीस ऑक्टोबर ते दोन नोव्हेंबर या कालावधीत हा सप्ताह साजरा होत आहे. या सप्ताहाचा मुख्य उद्देश नागरिकांना भ्रष्टाचाराचे दुष्परिणाम समजावून सांगणे आणि तो रोखण्यासाठी त्यांना सक्रिय करणे हा आहे. या अंतर्गत शासकीय नर्सिंग कॉलेज आणि जिल्हा शासकीय रुग्णालयात विशेष दक्षता जनजागृती सभा घेण्यात आली. यावेळी भ्रष्टाचार निर्मूलनाबाबत सविस्तर माहिती देऊन उपस्थितांना मार्गदर्शन करण्यात आले. तसेच माहितीपत्रकांचं वाटप देखील करण्यात आलं. विद्यार्थी, शिक्षक आणि शासकीय कर्मचाऱ्यांसह अनेक नागरिक या कार्यक्रमांना उपस्थित होते. संगमेश्वर तालुक्यातील देवरुख येथील अनेक शासकीय कार्यालयांमध्ये तसेच बसस्थानके आणि रिक्षा स्टँडवर देखील नागरिकांना भ्रष्टाचाराबद्दल माहिती देऊन जागृत करण्यात आले. रत्नागिरी शहरातील पोस्ट ऑफिसमध्ये देखील अधिकारी कर्मचाऱ्यांसाठी विशेष बैठका घेऊन भ्रष्टाचार मुक्तीचे आवाहन करण्यात आले. या सप्ताहात स्थानिक वृत्तपत्रे, केबल टीव्ही, आकाशवाणी आणि सोशल मीडियाद्वारे देखील प्रभावी भ्रष्टाचार विरोधी संदेश प्रसारित करण्यात येत आहेत. रत्नागिरी जिल्ह्यात सध्या लाचलुचपत प्रतिबंधक विभागामार्फत जनजागृती सप्ताह मोठ्या उत्साहात साजरा होतो आहे. सत्तावीस ऑक्टोबर ते दोन नोव्हेंबर या कालावधीत विभागानं विविध कार्यक्रमांचं आयोजन केलं आहे. या सप्ताहाचा मुख्य उद्देश नागरिकांना भ्रष्टाचार विरोधात आवाज उठवण्यासाठी प्रोत्साहित करणे हा आहे. कोणत्याही शासकीय अधिकारी किंवा कर्मचाऱ्याने तुमच्या कामासाठी लाचेची मागणी केल्यास तात्काळ लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी संपर्क साधा असं आवाहन करण्यात आलंय. यासाठी टोल फ्री क्रमांक दहा चौसष्ट उपलब्ध आहे. या सप्ताहानिमित्त दापोली आणि गुहागर येथील विविध कार्यालयात बैठका घेऊन भ्रष्टाचार निर्मूलनाबाबत मार्गदर्शन करण्यात आलं. अधीक्षक अविनाश पाटील आणि पोलीस निरीक्षक मच्छिंद्र जाधव यांनी अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना सविस्तर माहिती दिली. यासोबतच सार्वजनिक ठिकाणी विविध शासकीय कार्यालयांमध्ये नागरिकांना भ्रष्टाचार विरोधात तक्रार कशी नोंदवायची याची माहिती देण्यात आली आहे. स्थानिक वृत्तपत्रे, टीव्ही चॅनल आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून जनजागृती केली जाते आहे. एक भ्रष्टाचारमुक्त महाराष्ट्र घडवण्यासाठी नागरिकांनी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाला सहकार्य करावं असं आवाहन करण्यात आलं आहे. रत्नागिरी जिल्ह्यातील कोतवडे येथे बँक ऑफ इंडियाने महत्त्वपूर्ण आर्थिक समावेशन शिबिराचं आयोजन केलं होतं. भारत सरकारच्या निर्देशानुसार तळागाळातील प्रत्येक व्यक्तीपर्यंत विविध शासकीय योजनांचे लाभ पोहोचावेत हा या शिबिराचा मुख्य उद्देश होता. या शिबिराला भारतीय रिझर्व्ह बँकेचे उपमहाप्रबंधक एच एस वर्मा यांनी उपस्थित राहून री के वाय सीचे महत्त्व तसेच डिजिटल फसवणूक कशी टाळावी याबद्दल सखोल मार्गदर्शन केले. बँक ऑफ इंडियाच्या अधिकाऱ्यांनी प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजना, प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना आणि अटल पेन्शन योजना यांसारख्या महत्त्वाच्या योजनांची सविस्तर माहिती दिली. नागरिकांनी निष्क्रिय ठेवी आणि खात्याला वारसदार असण्याचे महत्त्व देखील जाणून घेतले. यावेळी प्रधानमंत्री सुरक्षा विमा आणि जीवन ज्योती विमा योजनेअंतर्गत चार लाख रुपयांचे दोन दावा धनादेश लाभार्थ्यांना प्रदान करण्यात आले. सुमारे दोनशेहून अधिक ग्रामस्थांनी या शिबिरात सक्रिय सहभाग नोंदवला. विविध वित्तीय सेवा आणि योजना समजावून घेतल्या. जिल्हा अग्रणी व्यवस्थापन दर्शन कानसे आणि बँक ऑफ इंडियाच्या टीमने हे शिबिर यशस्वी केले. यामुळे स्थानिक नागरिकांना आर्थिकदृष्ट्या सक्षम होण्याची उत्तम संधी मिळाली. यासह बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बातमीपत्रासह. तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका. पाहत रहा फक्त माझे कोकण.